नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर आवक आलेली आहे तीन हजार चारशे दहा क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल आहे चार हजार पन्नास सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड अवकाली आठ हजार नऊशे त्रेचाळीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार तीनशे कमाल दर आहे चार हजार दोनशे चौदा सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हावासी महावकाली सात हजार क्विंटल किमान दर आहे तीन हजार सहाशे दहा कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकाली चौदा हजार सहाशे सोळा क्विंटल किमान आहे तीन हजार सहाशे पन्नास कमाल दर आहे चार हजार दोनशे सहासष्ट सर्वसाधारण